सर्वप्रथम नमस्कार, मी तुषार सदाफळ. आज मी उमेदवारी अर्ज नगराध्यक्ष पदासाठी कुणबी मराठामधून सादर केलेला असून माझा विषय फॉर्म भरण्याचं कारण, मूळ कारण असं आहे का एक नवीन चेहरा, युवकांचा एक नवीन चेहरा, हे जे गावातलं जे राजकारण इथून पाठीमागं चालू आहे त्याच्यामध्ये युवकांना संधी मिळावी आणि गोरगरीब जनतेचा जो मूळ प्रश्न आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तो युवक पोहोचू शकतो, जेणेकरून इथून पाठीमागं ज्यांना लोकांनी निवडून दिलं ते घरात बसून त्यांचं राजकारण करू राहिले आणि आता पाच सात वर्षानंतर अचानक जागे होऊन परत त्यांना नगरसेवक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करायची आहे. मग त्या पदावर राहून त्यांचे काय असं काम बाकी राहिलं का ते परत निवडणुकीसाठी साठी इच्छुक झाले. म्हणून या गावाला मी वीस वर्षापासून या गावामध्ये तळागाळात काम करतो आणि मला मूळ प्रश्नांशी सगळे मी जोडलेलो आहे लोकांच्या, म्हणून मी उमेदवारी करत आहे.
अनेक अ,
मुळात काय, युवा शक्ती माझ्या बरोबर आहे, गोरगरिबांचा आशीर्वाद माझ्या बरोबर आहे आणि मी जे काम केलेलं आहे तर इथं काय आता धनशक्ती पुढं हा मी माझ्या जे काय टिकाऊ बसणार नाही पैशाने, परंतु मी आज दादांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडणूक लढणार आहे. मुळात युवकांसाठी, या गावासाठी सुजयदादा विखे पाटील यांनी खूप काही केलेलं आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांचा फोटो लावूनच मी निवडणूक ही लढवणार आहे. मुळात हा हे बिगुल वाजवणं चुकीचं आहे, हा डंका नाही वाजवला पाहिजे का ओबीसी मध्ये फक्त माळीच येतात. मुळात आमची मो मोडी लिपीतली लिपी आहे का आम्ही पण ओबीसीच आहोत. आम्ही आम्हाला ती वाचून आजही कोपरगावला जाऊन ती वाचून आणावं लागते. म्हणजे आम्ही मूळ ओबीसी आम्ही पण आहोत ना. किती वर्ष झाले कोणी सांगू शकतं का का मोडी लिपी कधीतली आहे, कधीची आहे? आम्ही पण ओबीसी. हा हे चुकीचा भ्रम आहे का बा ओबीसी म्हणजे माळी समाज, असं नाही आहे. त्याच्यामध्ये अनेक जातींचा समावेश आहे, मराठा कुणबी त्याच्यामध्ये आहे.
अ, तुम्ही आताच पाठबळ आहे त्यांचा फोटो लावून तुम्ही या ठिकाणी प्रचार करणार आहात. मात्र काही दिवसापूर्वी सुजय विखे यांची एक सभा झाली, त्यांनी सांगितलं का जो कोणी बंड करेल तो माझा कार्यकर्ता नसतो.
हे चुकीचं आहे. मुळात आहे ना, युवकांना स्थान मिळालं पाहिजे. आणि आज जे गावातलं वातावरण आहे हे वीस वर्षापासून मी बघत आलेलो आहे. मी ते, ते काही म्हटले तरी पण मी ही निवडणूक लढवणार आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी मी ही निवडणूक शंभर टक्के लढवणार आहे.